3.
नमस्कारः. मम नाम अथर्व जयंत पळसोकर. मी पहिल्या वर्गात प्रवेश घेतलेला आहे. माझे वय 5 वर्ष 7 महिने आहे. आणि मी तुम्हाला गीतेतला आणि रामरक्षेतील श्लोक म्हणून दाखवणार आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्थात गीतेच्या चौथ्या अध्यायात श्री भगवान कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, हे भरतवंशजा, जेव्हा जेव्हा खरोखर धर्माचा नाश होतो, ऱ्हास होतो व अधर्माचा उत्कर्ष होतो, तेव्हा तेव्हा मी स्वतःला उत्पन्न करतो, म्हणजेच मानव शरीर रूप धारण करून प्रगटतो. सज्जनांचे संरक्षण करण्यासाठी, दुराचारांचा विनाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगी युगी उत्पन्न होतो. रामरक्षेतील दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदन. अर्थात ज्याच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आहे, त्याच्या डाव्या बाजूला माता जनक कन्यका माता सीता आहे, त्याच्यासमोर मारुती राया हात जोडून उभे आहे. अशा मी श्रीरामचंद्रां अशा रघुकुलाला आनंद देणाऱ्या श्रीरामचंद्रांना मी वंदन करतो. धन्यवाद.